या ठिकाणी वारकऱ्यांसाठी झोपण्याची व्यवस्था म्हाळुंगे येथील काही दातृत्व भावना असलेल्या व्यापारी संघटनेच्या माध्यमातून वारकऱ्यांना चादरीचे वाटप केले जात आहे. आपण पाहूया काय म्हणतात. काय सांगाल, या ठिकाणी आपण वारकऱ्यांसाठी चादर देत आहे?
श्री समर्थ सद्गुरू त्रिपदी बाबा महाराज यांच्या पवित्र वास्तव्याचे पावन झालेली म्हाळुंगे नगरी. या म्हाळुंगे नगरीतून श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायी पालखी सोहळ्याचं प्रस्थान गेले थोड्या दिवसापूर्वी झालेलं आहे. आज या ठिकाणी गावजीबावाची वाडी या ठिकाणी श्री क्षेत्र म्हाळुंगे मेडिकल असोसिएशन यांचं सलग दुसऱ्या वर्षी या ठिकाणी पुन्हा फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी वारकऱ्यांना बस्तर वाटप करण्यात येत आहे. आपण ज्या गावामध्ये काहीतरी करतो, समाजाचं देणं लागतं, या उदात्त हेतूने सर्व म्हाळुंग्यातील सर्व वारकरी बांधवांना आपण काहीतरी देणं लागतो. या निमित्तानं म्हाळुंग्यातील मेडिकल असोसिएशनवाल्यांनी या ठिकाणी बस्तर वाटपचा यावर्षी नियोजन हातात घेतलेलं आहे.